नमस्कार, या ठिकाणी आपण टोमॅटो, कोबी, काकडी, कांदा कापून घेतलेले आहे. या ठिकाणी आपण सँडविच ब्रेड घेतलेला आहे. याला आपण आता हिरवी चटणी लावून घेणार आहोत. माझा मुलगा तिखट खूप कमी खातो, त्यामुळे मी थोडीच लावली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी चटणी लावू शकता. त्यानंतर यावरती टोमॅटो सॉस लावूया. टोमॅटो केचप जे पण असेल तुमच्याकडे ते लावा. आणि हे आपण आता बटर नाईफच्या साहाय्याने पसरून घेणार आहोत. त्यानंतर आपण यावरती ओनियन घालूया. यानंतर आपण आता काकडी ठेवूया. यानंतर आपण आता टोमॅटो लावूया. पाहिजे तर तुम्ही गाजरसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. तर माझ्याकडे आता गाजर काही अवेलेबल नाही आहे म्हणून मी काही घातलेले नाही. तर तुमच्याकडे असल्यास तुम्ही नक्की घाला. तुमच्याकडे कॅप्सिकम असल्यास ते घालू शकता तुम्ही, किंवा ऑलिव्ह असल्यास, मशरूम असल्यास ते सुद्धा तुम्ही यात घालू शकता. यावर आपण आता कोबी घालूया. यावर आपण आता मोझरेला चीज घालूया. तुमच्याकडे जे पण चीज अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. तर या ठिकाणी मी भरपूर चीज घालत आहे. तर चीजमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. आता ह्या दुसऱ्या स्लाइसला फक्त टोमॅटो सॉस मी लावत आहे. तुम्हाला पाहिजे तर या स्लाइसलासुद्धा तुम्ही ग्रीन चटणी लावू शकता. आणि ही स्लाइस आपण आता याच्यावरती पालथी घालूया. तुम्ही हे सँडविच पॅनमध्ये गॅसवरती सुद्धा बनवू शकता. या ठिकाणी माझ्याकडे हे ग्रिल मशीन आहे, तर यात आपण हे सँडविच करणार आहोत, ग्रिल सँडविच. आपण आता बनवलेले दोन्ही सँडविच यावरती ठेवूया आणि आपण आता हे बंद करूया. तर या ग्रिल मशीनवरती तुम्हाला दोन लाईट दिसत असेल, एक ब्ल्यू कलरचा आहे आणि एक रेड कलरचा आहे. या ठिकाणी लाल कलरचा जो लाईट आहे तो चालू झालेला आहे, म्हणजे हे मशीन आता चालू आहे. आणि खाली एक त्याच्या बटन आहे, ते ब्ल्यू कलरचं आहे. आपलं सँडविच रेडी झालं की ब्ल्यू लाईट लागणार.
ठिकाणी निळा लाईट लागला आहे, तर हे झालं. हे बघा.
आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. काय सुंदर दिसतंय, तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण. पाहिलं अगदी क्रिस्पी आवाज तुम्हाला येत असेल या ग्रिल सँडविचचा.
हम्म.
या ठिकाणी गरमागरम आपले हे ग्रिल सँडविच बनवून तयार झालेलं आहे. त्यासोबत तुम्ही हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस खाऊ शकता. तुम्ही हे नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.